हा हॅलो, हा बोल बाई ललिता.
आई पाय ना हे लोक, पाय हे लोक कसे काम करून घेऊन राहिले हो मापासून, लय काम करून घेऊन राहिले मापासून.
कोणते लोक हो? बाहेरचे लोक काम करून घेते का तुझ्यापासून? गावातले अडोस पडोसचे?
नाही ना आई, नाही, अडोस पडोसचे नाही, मै सासू भल्ली काम करून घेऊन राहिले मापासून. काल आई पाय तीन तीन वेळा पोचा लावाले लावला आई, थकून गेली पोचा लावू लावू, थकून गेली पोचा लावू लावू, इकून पोचा लावून आणला, अजून म्हणते असंच झालं तसंच झालं, चांगलाच नाही लावला, अशी तशी लय बोले हो आई.
अमाय, आतापर्यंत तर तुझी सासू नाही बोलली हो तुले, कामाले लावलं नाही. आता काहून तुले कामाले लावलं? हा काहून, कोणतीचे कानं भरले काय?
आई आई तिचे कानं कोण नाही भरले, मी माया हक्कासाठी बोलली ना, ते तिच्या मनात आलं, ते तिले त्याची जलन झाली.
हक्कासाठी म्हणजे? तर तू त्या घरची सून वय, घरच्या सुनीले काय आपल्या हक्कासाठी बोला लागते का? आपला आपोआपच हक्क भेटते सुनीले. कायचा हक्क पाहिजे होता तुले?
आई आता तूच पाय, जराशे 10-20 रुपये बी हातात नाही राहिले पाहिजे काय? यायले मागतो त्या जवयाला मागतो तर जवयापाशी नेमकेच पैसे राहते, त्याच्यापाशी राहत नाही. आईले माग म्हणते, आईले मागायला जावं आई म्हणते कायले पाहिजे. मग मी बोलली का आम्हाला महिन्याचे महिन्याचे 1000-2000 रुपये देऊन देत जा आमच्या खर्चासाठी म्हणून, तर मान्य केलं. आता दुसऱ्या दिवशी मग माझ्या सासूने हे काढलं, आता काम कर काम कर, 3 वेळा पोचा लावायला लावला आई, कंबर दुखून गेली माईवाली, पोचा लावलं, इकून आले लावून बसले, अजून लाव, रेषा रेषाच आहे, पाणी पाणीच आहे, असं करून आहे 3 वेळा पोचा लावायला लावला.
मग काय होते तर पोचाच लावायला लावला ना, तर मग चांगला लावत जाईल ना तू. चांगला पोचा आपला मस्त चरीवरीनं कामं करावं, चांगला पोचा लावा, सगळ्या संग चांगलं बोलावं, चांगलं राहावं. काय झालं तर मग लावायला लावला पोचा, तेवढ्यासाठी लढून राहिली.
आई आता मला आराम पाहिजे, आता तू ये मला घेऊन चाल, मला येवायचं आहे आता घरी आराम करायला, घेऊन चाल मला, येऊन ने मला इथून.
आता तुला येवाचं होतं तर त्याच दिवशी काहून नाही आली तू? आम्ही बारशाले आलो होतो तर, आणि मग आमच्या संग त्याच दिवशी काहून नाही आली तर? आता कामाला जाणं सोडून लागली पाठ आहे, आता तुला घेवायला येवा काय?
ये काही कर, ये मला घेऊन चाल इथून. ते माझी सासू अशी मला कामं सांगन, जाणून बुजून जाणून बुजून अजून सांगन ते मला पोचा लावाले 3-3 वेळा.
बाय बाई ललिता, एकच वेळा लावत जाय, चांगला लावत जाय. आणि तुला येवाचं आहे तर तू जवायला आणून मग, मनाई नाही तुला इथे येवाची, जवायला आणून मग आणि ये. आम्हाला टाईम नाही बापा, आम्हाला टाईम नाही आता तुले तुझ्या गावले येईन तुले नेईन, टाईम नाही, आणून मग जवायले. हा चला आता मला कामाला जावं लागते, चाबी ठेवून देतो मी बाहेरच, येशील तर.
हो कामाला जावं लागते हो.
दादा जातो ना मी, आलू घेऊन मी चालला जातो नागपूरले, तू इथं पाय. तेच म्हटलं होतं मदन, मी बी तेच म्हणत होतो, आलू घेऊन तू नागपूरले चालला जा आणि मी इथचं पाहतो आता. मग आलू काढले तर ते अजून त्याच्यावर नांगर वखर काय करायचं आहे ते.
कुठे आहे आत्याबाई धैर्य?
हो लढत होता तर ते काजलनं नेलं तिच्या रूम मध्ये, पाहतो म्हणे मी. तू तू कुठं चालली ललिता? इकडे.
काय आत्याबाई?
चहा मांड बरं जरासा 2-3 कप, आणि चहा संग जरासे भजे बनव बरं मस्त, कांदे कांदे गिंदे जास्त टाकून. हा भूक लागल्यासारखं लागून राहिलं थोडंसं, बनव बरं चांगले भजे आणि चहा. मोहन तू कुठं चालला रे? आता जाऊ नको कुठं, आता चहा भजे खाजो पेजो मग जाजो.
कुठं नाही आई, कुठं नाही जात, हात पाय तोंड धुतो.
हो धुवून के, बाहेर नको जाऊ कुठं.
नाही नाही आई, चहा पिऊनच जाईन आता.
तू उभीच आहे का हो ललिता? बनव ना पटकन, जाय ना त्या चहा ठेवून दे पहिले आणि भजे बनव, बात तर होते.
आत्याबाई मला एक गोष्ट करायची आहे.
बोल बापा, आता काय वय अजून आता तू?
अहो धैर्याचे बाबा इकडे पाहिजे.
काहून काय म्हणतो?
तुम्ही आताच्या आता मला माझ्या आईच्या घरी नेऊन द्या, माहेरी नेऊन द्या मला. हो.
काय काय पागल झाली का ललिता? का पिसाळली का पागल कुत्र्यानं चावलं तुले?
बापा काहून म्हणजे माहेरी नेऊन मागितलं म्हणजे पिसाळते काय?
काहून हो ललिता, आता काहून तुला माहेरी जायचं आहे? जायचं होतं तर पहिलेच जाती, आता डिलिव्हरी इथंच झाली, 2 महिने आराम केली, आता कायले जातं माहेरी? काय काम आहे आता माहेरी जायचं?
काही काम आहे म्हणजे? काम असलं तेव्हाच माहेरी जात असते काय? आराम आराम घ्यायसाठी जातो मी. इथं घेतलं 2 महिने आराम, आता मग आईच्या घरी घेतो 3 महिने आराम. हो कंबर दुखून गेली माई पोचा लावलो, आता अजून भजे चहा बनवून बनवून अजून अजून कंबर दुखन माकून नाही होत. एकाएकी एकदम 2 महिने आराम केला ना, एकाएकी एकदम कामं सांगून राहिल्या तुम्ही. मी नाही करणार, मी जातो माहेरी, नेऊन द्या हो मला धैर्याचे बाबा, मला नेऊन द्या माहेरी, आराम करन मी तिथं.
ललिता तू तुही चालली जाय, मापाशी टाइम नाही रे बुवा. मी आज आता नागपूरले चाललो आलू घेऊन.
ते काही नाही, ते मला काही सांगू नका, मला आईच्या घरी नेऊन द्या म्हणजे नेऊन द्या. तुम्ही कुठेही जा, मग पहिले मला नेऊन द्या, मग कुठेही चालले जा, मला काही करा नाही लागत तुमचं. आणि 2000 रुपये मग हातात द्या.
वा हो ललिता, जरासा का काम सांगितलं तुले, माहेरी जातो म्हणतो, आतापर्यंत आराम केली तर आतापर्यंत आराम केली तर नाही म्हटली माहेरी जातो म्हणून. काम सांगितलं माहेरी जायचं आहे तुले, आणि मग जन्मभर माहेरीच राहशील का आता?
आताच मग काम करायची इच्छा नाही, अजून 3 महिने आराम पाहिजे मला.
वा हो मदन पाय, 2 महिने आराम केला ना अजून अजून कामच नाही करत म्हणते. आता हे काम नाही करन घरी ते इले बसूनच ठेवतीन का? त्याच्या मनात नाही येईन काय का हे बसलीच राहते ना आम्हीच कामं करावं काय? हारून मेरून कामं केलं तर काय फरक पडते काय? इले काल पोचा लावाले लावला तर उलटा सीधा पोचा लावाले बसली, धडाचा पोचा लावत नाही, धडाचे कामं करत नाही, आणि 2000 मागासाठी पहिले आली.
हे पहा आत्या बाई, तुम्ही यायले सांगा का मला माहेरी नेऊन द्या म्हणून, नाही तर पहा हो मी अजून काही ना काही कारनामा करन.
काय करशील? काम नाही करशील, बसून राहशील, अजून काय? आता वा तू तुझ्या संग ते काजल होती, आता तुझ्या संग होईन काय ते? ते नाही होईन आता तुझ्या संग.
नाही आत्या बाई, त्या व्यतिरिक्त बी मी खूप सारे करू शकतो, काम करणारही नाही आणि करू देणारही नाही.
माहेरी जायचं आहे का तुले? जाय मदन, नेऊन दे इले माहेरी, माहेरी नेऊन दे आणि पैसे हिच्या हातात देऊ नको. हो, लेकरासाठी काय लागते काय नाही, हजारो रुपये देऊन दे आणि पाहिन तिचे आई बाबा सगळं आराम करायला जातं तर पैसे काय पाहिजे मग संग?
काऊन तिथं लागत नाही काय? काही त्याला ताप आला, सर्दी खाशी झाली तर लागणार नाही काय?
काऊन तू आई बाबा नाही देणार का पैसे? त्याचा नातू नाही होय काय?
देतील, पण तरी पाहिजे मग हातामध्ये पैसे.
देऊन दे तू, नेऊन दे रे बाईले, नेऊन दे. फालतू जरासं शांत तरी राहीन 2 दिवस घर. मदन नेऊन दे पहिले तिले, नेऊन दे आणि मग नागपूरले जाजो.
आई मग दादा काय रे मदन? काही नाही दादा, ललिता माहेरी नेऊन मागते, नेऊन देऊ का तिले? दे ना नेऊन, नेऊन दे, लवकर येऊन जाय. मग इकडे आलू घेऊन नागपूरले चालला जाजो. नेऊन दे जाय.
आली बापा, पोहोचली. किती दिवसाच्या बाद आली मी.
ललिता बस चाललो मी.
काय चाललो मी? या ना अंदर, अंदर या, चहा पाणी घ्या, चहा नाश्ता आणि मग जा.
हे पाय ललिता, तुला पहिलेच माहित आहे मला टाइम होता नाही, मला नागपूरले जायचं आहे आलू घेऊन. तू जीत केली होती म्हणून तुला इथपर्यंत पोहोचून दिलो. आता तू अंदर जाय, चहा पाणी नाश्ता आराम जे काही करायचं आहे खावायचं आहे खाय, मी चाललो बा इथूनच.
असं आहे काय? म्हणजे तुमच्या घरी आम्ही राहावं, कामं करावं, सगळं करावं, आमच्या घरी आले का बाहेरूनच चाललो चाललो काय? तुम्हाला काय काटे रुतते का? म्हणजे काय माझ्या घर मातीचं आहे म्हणून काय? काय माती जमन का तुमच्या कपड्याले, तुमच्या अंगाले?
तसं नाही ललिता, पहिले आमचं बी घर मातीतच होतं, लहानपण आमचं मातीतच गेलो. तसं राहिलं असतं तर तुले तुझ्या संग लग्नच नाही केलं असतो. तसं काही नाही, आमच्यापाशी तसं काही नाही, पण मग आपण माझ्याजवळ टाईम नाही आता म्हणून, नाही तर मी थांबलो असतो. आणि तू न केली घाई, मी तिकडून आलो असतो नागपूरवरून, मस्त आरामशीर आलो असतो तर मी राहिलो असतो एखाद दिवस. पण तुले घाई होती, तुले आजच येवाचं होतं.
तर मग आज जेवायचं होतं म्हणजे अजून दोन अजून राहिली असती ना मी, कामं करू करू माझी सारी कमर दुखून गेली, पोचा लावलो, अजून राहिली असती ना तर अजून काय माहित बिमार पडली असती का काय. तर मी किती कामं सांगून राहिले होते आता बाई. हो ना तर.
कामं आता कामं कोण नाही करत, बिंदू वहिनी नाही करत, काजल नाही करत, मग तू न केलं तर काय बिमार पडून गेली असती काय?
हो, मला सवय नाही कामं करायची. म्हणजे 2 महिने आराम केला आणि मग एक खुट्टे अजून असे कामं सांगितले तर धीरे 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 करत होती मी. माहित आहे तुम्हाला डबल डबल पोचा लावायला लावला 3 वेळा, मग किती कमर दुखून गेली होती मैवाले. अजून चहा भजे बनव.
बरं लढणं भडणं पण कर, जाय अंदर आरामात राह, जेव्हापर्यंत राहायचं आहे तेव्हापर्यंत राह आणि येऊन जातो मग. 6 महिने राहायचं आहे तर 6 महिने राह, सालभर राहायचं आहे तर सालभर राह, काही मनाई नाही तुले.
हो आता माय मन भरेपर्यंत चांगला आराम करतो 6 महिने मस्त.
परत जाय अंदर, परत चाललो मी.
माय आले ना, इथंच उभी आहे. बुवा चला ना अंदर. ललिता काय इथंच उभी, इथंच उभी राहून गोष्टी करून राहिली, अंदर नाही घेत येत.
ये नाही येत म्हणतेत ना आई अंदर तुझ्या जवळ, तेच म्हणून राहिली त्याले. आता चाललो म्हणते मी इथूनच, म्हटलं चहा पाणी तरी पिऊन घ्या मग जा, तर नाहीच म्हणून राहिले ते.
काऊन बुवा आमच्या गरीबाच्या घरचं चहा पाणी चालत नाही वाटते तुम्हाला?
तसं नाही मामीजी, तर तुमच्या घरचं चहा पाणी नाश्ता खाल्लो पिल्लो नाही का आम्ही?
नाही, तसं खाल्लं पेलं म्हणा, तसं नाही, पण आता आता नसून चालत तर म्हणून तुम्ही अंदर येत नाही.
तसं काही नाही मामीजी, मले कामानिमित्त अर्जंट जायचं आहे नागपूरले आणि ललितानं आजच जीत केली, आजच नेऊन द्या माहेरी, आजच नेऊन द्या, तर ते काम सोडून इले आणून दिलो. आता लगेच तिकडे नागपूरले निघा लागते म्हणून. पोरा निघतो मग आता, चालतो मी. राहा, ठेवा आता पोरीले मस्त आरामात आराम द्या.
हो बा, ठीक आहे मग. आराम आराम काय आज करते ना, आराम तर करतेच ते. बाई ललिता, चाल अंदर. झोपला आहे का तू? झोपला आहे वाटते ना. चल, त्याले त्याले पायना गिना बांधून देतो आणि तू आराम कर, चल.
आई, खूप काम करवलं मायापासून, खूप काम करून घेतलं. आता येता येता चहा भजे मलेच बनवायला लावले. खूप काम करून घेतलं मायापासून. आता मी 6 महिने जातच नाही, आरामच करतो तुझ्यापाशी.
हो बाई हो, 6 महिने काय, तू सालभर नको जाऊ, आराम कर. हं, चल अंदर. होय. आता काय करावं ह्या पोरीचं? हं? सासूनं जरासं काम सांगितलं, पोचा लावायला लावला तर हे माहेरी येऊन गेले. अशानं कसं होईन? हां, लग्न कसं टिकन? आता मी हिचा लाड करन तर हे इथंच राहीन. मले माई पोरगी प्याराचीच आहे म्हणा, असं नाही का माई पोरगी मले जड आहे. माई पोरगी मी पोसू शकतो, पण ते लोक चांगले आहे, गलती मा पोरीची आहे. गलती विचारात घेऊन आपल्याला वागा लागन आता. हं? आता हिचा मी लाड करन तर हे इथंच राहीन, घर तुटून जाईन फालतू. तर मी तशीच करतो, जसं हिच्या सासूनं केलं तसं मी करतो. का इथून ते माय सासरी पै आली पाहिजे का? कसंही असो पण सासरच चांगलं आहे असं मा पोरीला वाटलं पाहिजे. पोरीचं वैवाहिक जीवन सुधारण्यासाठी मायबापाने बी कठोर होणं महत्त्वाचं आहे. मायबाप तर पोरीचा लाड करतेच, पण पोरीची गलती असली तर मायबापानं बी कठोर झालं पाहिजे. इथं मा पोरीची गलती आहे. आता घर होय, घरामध्ये कामं नाही करन तर काही इले बसून ठेवन? तिच्या सासूची काही गलती नाही, गलती मा पोरीची आहे. मला त्याईले न बोलता मा पोरीले सुधरवलं पाहिजे. पोरीले नांदवणं मायबापाच्या हातात राहते. आजचा राती गोष्ट वेगळी झाली का सासू नाही चांगली किंवा नवरा नाही चांगला, ते गोष्ट वेगळी. खूपच त्रास देऊन राहिले, मारून पिटून राहिले, ते गोष्ट वेगळी, आपण त्याईले बोलू शकतो. पण इथं आज जेव्हा गलती नसली, कामं करायला जीवार आलं पोरीच्या, माहेरी आली, इथं आपण पोरीले सुधरवलं पाहिजे. तिथं कामं सांगितले म्हणून माई पोरगी माघारी आली. आता मा पोरीले कसं सुधरवायचं हे मा हाती आहे, जेणेकरून तिले माहेर गोड न लागता सासर गोड लागलं पाहिजे. तेच तिचं असली घर आहे. तर आता मला तसं करा लागन, कठोर बना लागन, थोडंसं कठोर बना लागन.